सो मित्रांनो, आत्ता आपण असं कणकवली रेल्वे स्टेशन आणि आपल्यासोबत प्रकाश सावंत, ललित सावंत आणि आपले अशोक काका आहेत. तो आहे ब्लर झालं, म्हणजे एअरपोर्टवरती आपल्या कणकवलीतल्या. सो नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शोमसन पुन्हा एकदा सादर करते आपल्या यूट्यूब चॅनल रमेशच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपल्या कोकण दौरा आणि आपल्या कोकणातली सुट्टी संपत दिली आहे आणि आज आपण चाललो तुतारीने मुंबई. तर आपल्यासोबत ललित असा, मी पकलो जाता आणि अशोक जातात, कारण पकलो आणि अशोक मुंबईत चालले आहेत, त्यामुळे ते आमच्यासोबत पण. आणि तुतारीची तिकीट आमका माहिती नव्हतं की हे दोघं पण एकत्र आहेत, पण डायरेक्ट गेलो. आमचा होई नाही चाललेला जाऊचा, पण नंतर शेवटला म्हटलं जाऊया, कारण तिकीट RACमध्ये आमची कन्फर्म झाली, त्यामुळे तर आम्ही गेलो. तर आता आपण असं कणकवली रेल्वे स्टेशनला आणि आपण आज जाणार आहोत मुंबईत. तर हे ब्लॉग आपण थोडक्यात बनवणार आहोत. तर आपलं पकलो पण आपल्यासोबत असणार आहे, पण ह्यांची ACमधली तिकीट आहे आणि आमची स्लीपर तिकीट आहे, तर थोडे लांब हो. पण आपलं कणकवली रेल्वे स्टेशन बघा, फुल मस्त. चला अशोक काय इकडे तिकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण कणकवली रेल्वे स्टेशनचा ब्लॉग तर आत्तापर्यंत म्हणजे बघितलं असेल तुम्ही की कणकवली रेल्वे स्टेशन कसं आहे. आणि आपण एक्सिलेटर्स अजून चालू आहे, मध्ये मध्ये मध्यम पडता. आणि मागच्या टाईमला हे तिकिटीसाठी खूप गर्दी होती, गाडी खूप लेट. कोकणचो मेवो घेऊन जाऊचो आमका, खाजा बिजा. आणि हे लोकांनी मुंबईत देवसाठी टरबूज बिरबूज काय काय घेतले नाही आहे, काकडी. गर्दी बघू शकता तुम्ही तुतारीची. थोड्या वेळापूर्वीच मांडवी गाडी येऊन गेली आहे. आणि मित्रांनो, ह्या साईडला जे गाड्या जातात त्याचा चार्ट वगैरे दाखवतात, इंडिकेटर वगैरे, पण ब्लर दिसतो ह्या साईडला. आणि आपल्यासोबत इकडे अशोक अक्का वगैरे आहेत, ते पण सध्या सुट्टीवर चालले आहेत, गणपतीचं काम वगैरे झालेलं त्यामुळे. आणि त्यांच्यासोबत बॉडीगार्ड म्हणून प्रकाश सावंत असा. आणि आपलं हां हां पुढच्या वर्षी पण रेस्ट आहे, म्हणजे आराम हा. त्यासाठी असे चालले आहेत फिरूसाठी 15 दिवस, 4-5 दिवस काय असतील मजा करतील मुंबईत. महाळ वगैरे पण थोडे संपत आहेत, त्यानिमित्तानं आज एक महाळ करून पण आम्ही निघालो, ललित पण. आणि आपलं हे सगळं सामान आपल्या कोकमा घेऊचे आहेत खरा, कुर्ली अनुकत नाही, कारण व्हाळाक पाणी तुम्ही बघितलं असाल किती होतं. आता ह्यो व्लॉग आता कधी येणार काय माहीत नाही. नाही त्यांच्याकडे खराबच बोलले.
तिकडे चांगली होती, थंय घेतला असताच नाक्यावर आम्ही चिबूड घेतला होता. चांगली होती. हा, थंय चांगली होती, बरोबर चांगली होती.
हय बघते, एक पॉकेट घेते मागच्या ह्याच्यात त्या दुकानात. तुमच्याकडे नव्हती ना, तुमच्याकडनंच घेतली असती. आणि ह्या साईडला आपले हे दोन स्टॉल आहेत, इकडच्या साईडला, या साईडला पावसकर टी स्टॉल म्हणून इकडे बघूया. बघू ट्रेनची अजून वाट बघूया, तुतारी एक्सप्रेस कधी येणार.
कोकण कन्या एक्सप्रेस 20 वाजून 24 मिनिटांनी, 20:24. तुतारी एक्सप्रेस लागली 11:004, 18:46 वाजून गेले, टायमिंग झालेलं, अजून येईल नाही. आणि आपलं सीट सीट बोलते सॉरी, आपलं डब्बो इकडेच आहे ना 15 नंबरला. इकडे पण भेट झाली आहे कोणची तरी, हेंका पण भेटतात, माका पण भेटतात. आणि आपला एक सबस्क्रायबर भेटलेलो सावंत करून आहे, सो तो पण गेलो ब्लॉग चालू करच्यात, तो भेटून आपल्या गेलो पुढे गेलो, त्याचं पुढे डबो होतो तिकडे जाऊ गेलो. पण त्यांना जर ब्लॉग बघितले नसतं जिओ तर कमेंटमध्ये नक्की सांग, मेसेज कर. तर आपण आता बघूया कोकमं घेऊच्यात आपल्या, बाकी सगळा खाजा वगैरे घेऊन झाला. तर मित्रांनो प्रकाश सावंत म्हणजे पकलो आपलो आणि काका चाललेत पुढच्या डब्याच्या साईडला. कोणता डब्बो तुमचा तो ACचो?
हा A1
A1 करून लई लांब. आमका वाटलेलं ह्यांचो डब्बो पहिलो 15 नंबरला आहे ह्या साईडला, पण इकडे येलो मागे, म्हणजे फक्त एकदम पुढे गेलो आहे. माका वाटलं मागे येतो असं बोलले मी.
हेंका उतरा
चला जाऊ दे हेंका, बॅग बिग घेऊन जावा. तू ये नंतर ठाण्यात, हो आपल्यासोबतच येणार जोगेश्वरी श्यामनगरमध्ये. चल बाय बाय. चला
ते येतं पुढे काय
तो म्हणता नको,
चल येतो साहेब ऐकाय.
असेच फिरून येऊया. <laughs> तर मित्रांनो अजून गाडी पाऊण तास लेट असा, 7:15 झाल्यात, अजून काय गाडी इली नाही. आणि समोर ही कोणती लागली आहे गाडी, म्हणजे आता ही गाडी जोपर्यंत सुटत नाही, म्हणजे आपली गाडी सुटत नाही तोपर्यंत ही गाडी सुटणार नाही असं झालं. आणि मांडवी एक्सप्रेस गेल्यामुळे गाडी अजूनच लेट होती. ब्लर काय होतं काय समजत नाही फोन हा. बघा मध्ये ब्लर होता. लोक बघा सामान वगैरे घेऊन चालले आहेत. बघा गावात येताना एक बॅग घेऊन येतात आणि जाताना 2-3 बॅग घेऊन जातात असं. कोकमं तर आपण काय घेतलं नाही, कारण बोलतो कोकमं आधीच आणून ठेवलेली आहेत, नको नेक्स्ट टाइम घेऊन ये. आणि हल्ली ह्या सगळ्या आपल्या एक्सप्रेस गाड्यांका तर समोर म्हणजे ह्या साईडला इंडिकेटर लावले जातात असे डब्यांच्या साईडला, तर चांगला एक. कोणती बांद्रा ह्या, अच्छा सॉरी सॉरी, ही गाडी आहे ना, ही आता नवीन रिसेंटली चालू झाली ना बांद्रा मडगाव, ती ही गाडी आहे. म्हणजे टायमिंग बघायचो. ही पण गाडी लेट झाली आहे काय I think, कारण आपली गाडी लेट झाली म्हणजे ही पण जोपर्यंत तुतारी येणार नाही तोपर्यंत आता ही गाडी सुटणार नाही. आता आपली तुतारी गाडी सिंधुदुर्गमध्ये असं आणि मडगाव 1 किलोमीटर मागे आहे थोडी. बघू अजून किती वेळ लागतं. आपण 17 नंबरच्या इकडं आणि आपला डब्बू हा 15 नंबर. गर्दी तशी कमी आहे, पण त्या दिवशी जेव्हा मी कृतिका वेणिकाने सोडू केलं तेव्हा खूप गर्दी होती, कारण सगळे म्हाळा घेणारे लोक होते. आणि या साईडला हे युनियनवाले, यांचं काहीतरी मला वाटतं इलेक्शनचं. बघू गाडी अजून काही दिसत नाही. चल चल बॅगे घेऊन चाललो बघा, माझी पण आणि त्याची पण. गाडी येली आपली, 15 नंबरकडे उभे राहूया. RSC म्हटलं स्लीपरमध्ये येईल, एक बोचो इकडे आणि एक बोचो तिकडे करून झोपूचं. <laughs> खऱ्या तुका दिसली.
19:28 म्हणजे 7 वाजून 28 मिनिटांनी येईल ट्रेन, 6:45ची. अजून पण माझं जायचं मन नाही हा, म्हणजे दोघांचं पण जायचं मन नाही हा. कणकवली कणकवली एकदम भारी ना, सगळे लोक बघतात एकदम असे असे बघतात ना, एकदम बेकार. मित्रांनो ट्रेन हल्ली तसा अजून मन विचलित होता, काय करू आणि काय नको, घराक जाऊ की मुंबईक जाऊ. नक्की कोणती आहे बघूया आधी. तुतारी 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 या. जनरल डब्बो पूर्ण खाली आहे, जनरलमध्ये खाली, जनरलची तिकीट काढू होती. अरे हे बघ पूर्णच खाली आहे, हे पुढे चढतले चिपळूण बिपळूणला. A1 AC तो बघा, ज्या ठिकाणामध्ये पकलो आणि अशोक ते TC काका पण होत, TC काका फिराक चालले होत. हे बघा सगळे पूर्ण कोचमध्ये TC. आणि आता खरं म्हणजे अलाउड नाही ना की जे वेटिंगवाले आहेत त्यांकाने, त्यामुळे TC पण भरपूर आहे. ललित अजून पण ठरव, ट्रेन इल्या, घरात जाऊया की मुंबईत जाऊया?
घरात.
<laughs> अजून पण मन आमचं खरोखर नाही जाऊचं मन आहे, कारण जो प्रत्येक जण येतो ना कोकणात तो जाताना तोंड वाईट करून जातं, कारण त्याचं मन कोकणातच राहण्याचं आहे. आपलो खया
S5 खाली आहे, स्लीपर खाली आहे पूर्ण.
S7 TC काका दिसतं सगळे मका. S7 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 पूर्ण ट्रेन खाली आहे. आणि मग दाखवतो ना एवढं वेटिंग वगैरे कशाला दाखवतो. परफेक्ट चढलं S7, आरामात चढा S7. आणि आपल्या का तेजस सोडू गेलेलो अशोकांची गाडी घेऊन, कारण ते पण त्याच गाडी नेले म्हणून, नाही तर तरी पण जसं कोण ना कोण येणार होते आपले मित्र. कुठे जाते चल. <laughs>
67 आलं
इलव इलव इलव. पण जेव्हा मुंबईवरून गावात येते जी खुशी असताना जो आनंद असता तो जाताना नाही आहे, खरंच नाही आहे.
काय ना चढत जायचं लास्टपर्यंत चालूच जायचं.
हा चालूच जाऊचा.
लास्ट
हा 7 उलटे चढलो आपण. हे बघा बांद्रावरून सुटणारी गाडी आता निघाली. जसं मी बोलले की तुतारी गाडी येणार तेव्हा, आणि आपली पण गाडी सुटली. एक मिनिट थांबा, कणकवली दाखवली बाबा आपली. Bye bye Kankavli and miss you for all guys and family members.
तर मित्रांनो, आता आपण उतरलो नांदगावला, नांदगावला ट्रेन. आणि पकल्यान फोन केल्यान, आम्ही एका सांगितलं आम्ही अजून कणकवली स्टेशनला की अनाऊन्समेंट होतच नाही. अशोक वगैरे सगळे घाबरले, व्हिडिओ कॉल वगैरे करत होतो. आणि इकडे काय नांदगावमध्ये कोण चढलंच नाही अजून. पण आपली जे RAC सीटवरती होतो ना आपण, तिकडचे जे लोक ते खाली बसले आणि आम्ही आता वर चेंज केलो, जाऊ दे. RACमध्ये हीच लपडी होतात, कन्फर्ममध्ये काय वाटत नाही. ललित कंटाळलो, ते लोक गाणी वगैरे बोलतात म्हणून. भूक लागली आता मग. तर पकलो लय पुढे, नाही तर तो इलो असतो आपल्यासोबत तिकडे टाइमपासला. अशोक पण इले असते पण लय लांबत. आता आमका दोघांका टाइमपास करूचो. तर नांदगाव नंतर कोणता स्टेशन? नांदगाव नंतर डायरेक्ट राजापूर. मित्रांनो, आता आपण नांदगाव सोडलो, त्यानंतर राजापूर, नंतर रत्नागिरी. रत्नागिरी थांबता, रत्नागिरी थांबता ना? Main stop, main stop. Sorry, हे सगळे स्टॉप थांबणार म्हणजे थोडा एन्जॉय करत जावचाच लागतं उतरान वगैरे. म्हणजे मेन मेन स्टॉप घेणारच आहे. आणि आपली ट्रेन सकाळी दादरला सकाळी 6:30, 6:30 7पर्यंत पोहोचू आपण. आणि त्याच्यानंतर आपल्यासोबत पकलो पण येणार आहे जोगेश्वरीपर्यंत. बघू आता नक्की येता की नाही. पहिलं आम्ही अशोकांका ठाण्यात उतरू, म्हणजे उतरवून तो आमच्या इकडे येत, आता दादरला डायरेक्ट भेटतात. त्याच्यानंतर मग आपण पुढे जाऊया. आपण डायरेक्ट ब्लॉग आपण काय दादरला सेंड करू. तर मध्ये मध्ये तुमका थोडक्यात दाखवू शकता काय काय आहे. तर ब्लॉग बघत राहा. आणि माझा अजून पण जायची इच्छा नाही <laughs> राजापुरात उतराय, बघूया. चला मस्ती करतो, जावचा लागतं कारण कामाची गोष्ट, काम बरोबर आहे. मित्रांनो, आता आपण असं राजापूर रोडला आणि टायमिंग बघा 8:30 झालेत. अजून खाण्याचं काय इलच नाही, तर कधी येतं काय माहीत. इकडे पण कोणी एवढे चढले नाही, येणाऱ्यांची गर्दी आहे, जाणाऱ्यांची नाही. मित्रांनो, आता बघू काय येतं. बुधवार नॉनव्हेज खाऊचा मन असा, बघू ललित काय खिलवता इकडे. आमची TC का इले. आणि अरे ब्लर जाम होता ब्लर. राजापूर रोडच्या मेन सीडीच्या इकडेच बरोबर थांबलो आपण, यस महाराजा. त्याचे ब्लॉग पण तुम्ही बघत असाल तर तो इकडेच राजापूर रोडला स्टेशनला कोणा कोणा कोणाक सोडून घेतच असतं. तर बघू, अनाऊन्समेंट आहे का.
आताच बिर्याणी वगैरे खाल्लो, चिकन बिर्याणी, आणि परत क्रॉसिंगसाठी ट्रेन थांबली आहे. निवसर करून स्टेशन आहे इकडे. आणि मुंबईमध्ये असं जोरदार पाऊस लागता. हे बघा ग्रुपवरती, आणि श्यामनगर तलाव वगैरे भरला इकडे. परत घाटकोपर साईडला भांडूप वगैरे. आमका सगळेजण घरचे सांगत होते नको जाऊ, म्हणजे सगळ्यांची अर्ध हेच बोलणं होतं की नको जाऊ नको जाऊ, पण निघालो काय म्हणत इला तर. नाही बघा पूर्ण भरलं, विचार करा. आता इकडे पण मागे पण नाही जाऊ शकत, पुढे पण नाही जाऊ शकत, असे वांदे झाले आहेत. आता हे जे सकाळपासून जे गाडी थांबले होते मुंबईच्या, ते आता गाडी सुटली होती आणि आपण क्रॉसिंगसाठी पुन्हा थांबलो. पावसामध्ये इथे ट्रेन मधल्या ट्रॅकवरतीच आहे बरोबर. झपुक्कन जाते, झुपूक. मित्रांनो आता आपण आलो आहोत रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये पाऊस थोडा कमी आहे. अरे नाही, हवा भरपूर हवा वाटतं. लोक इकडे इकडे उभे आहेत मध्ये मध्ये. तर फेरीवाले पहिले चढतले. या काकींका देवचा त्यांचा पार्सल देवचा इकडे मुंबईत जातात ते. गर्दी आहे रे रत्नागिरी स्टेशनला. आणि गाडी असा 3 नंबर प्लॅटफॉर्मवरती. 3 नंबरला का?
ती किती वाजता येली? हो.
मच्छीचा वास आला म्हणजे समजून जावा रत्नागिरीला. तरी गाडी 20-25 मिनिटाचा लेट जातो ते. चढणारे कोण नाही, फेरीवालेच आहेत फक्त. नाही चढू कोण, नाही चढला कोण अजून. पूर्ण ओला ओला झाला रत्नागिरी स्टेशन, जोरातच पाऊस लागलो. रत्नागिरीत आपण घेतलेलो काय वडापाव मागच्या टाइमला? तू घे रत्नागिरीचा वडापाव, तू का घे घे घे. गाडीचा भरोसा नाही, कारण पाऊस एवढं बेकार आहे, कधी काय होऊ शकतं सांगत नाही, थांबू शकता मध्ये. वडापाव वडापाव
दोन येतले ना.
ललितीने वडापाव घेतलेले आहेत रत्नागिरी स्पेशल. लोक उतरले मागे रत्नागिरीवाले. वडापाव वडापाव वडापाव. चला कशी बशी रत्नागिरीत इली. 10:45 आलेत. सगळे खिडकी विडकी बंद करून झोपले, पाऊस लागता म्हणून. तर आता आपण जाऊ खाऊया आणि झोपूया.
तर मित्रांनो, आता आपण सीटवरती आलो आहे आणि आपली RAC असल्यामुळे मी आणि ललित बघा एका सीटवरती आणि बाकीच्या इकडच्या साईडने सगळे जे मुलं दिसत आहेत ते कॉम्पिटिशनला चालले आहेत. डान्स कॉम्पिटिशन वगैरे काय त्यांचं असं स्टॉल वगैरेच आहे, त्यासाठी आपण इकडे बसून जाऊ. झोपूक तर काय भेटणार नाही. मित्रांनो, बऱ्याच टायमिंगनंतर ब्लॉग चालू केला आपण आणि सकाळचे वाजलेत 5:45 आणि आता आपण पोचलो ठाणे. तर काय माहीत कोणत्या साईडला येते नक्की. ठाण्याला आलो आहे, गाडी बरोबर टायमिंगवरती आहे. या साईडला बघू शकता ठाणे स्टेशन. ट्रेन खाली झाली. नाही नाही बोलतोय, गाडी बरोबर टायमिंगवर आली. तर आता आपल्याला उतरायचं आहे दादरला आणि मग बघू पुढे लोकल जे भेटेल त्याने जायचं पकडून. फ्रेश वगैरे झालो, झोप मस्त लागली. पण काय RACमध्ये एखादा ढँग तिकडे एखादा ढँग इकडे करून झोपलेलो कसे. चला निघाली ट्रेन आपली. अगला स्टेशन दादर. लोकल दिसली. पनवेल गेला कधी ते पण माहीत नाही. मित्रांनो, आता आपण आलो आहे दादरला आणि आपली तुतारी एक्सप्रेस थांबली आहे 10 नंबर प्लॅटफॉर्म, 10 सॉरी 11 नंबर प्लॅटफॉर्मला. माझ्या मते शेवटचा स्टॉप दादरच आहे. सगळी ट्रेन खाली झाली पूर्ण. मी आणि ललित तिकडेच थांबलो आहे. आता जातो काय हा. आणि बाजूसून कोकण कन्या एक्सप्रेस आणि इकडे गणपती बाप्पा मोरया सुखरूप घेऊन आल्याबद्दल. पाऊस कमी झाला, कायच नाही आता, एकदम क्लिअर आहे. तर आता जाऊया आपण, चला.